तुम्ही दररोज जिममध्ये जाऊन मेहनत करता, प्रत्येक सेट मारता, पण तरीही तुमची मसल साईज मोठी दिसत नाही, मसल हायपरट्रॉफी दिसत नाही, तर याच्या मागे कारण तुमची रिकव्हरी असू शकते. दोन सेटच्या मधलं अंतर असू शकतं. ते कसं, हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. स्मार्ट सायन्स ऑफ रिकव्हरी हे जर जाणून घेतलं तर तुमची मसलची साईज 93% वाढेल याची मी गॅरंटी देतो आणि हे एका संशोधनात प्रूफही झालेलं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया मग आता आपण. आता मी तुम्हाला सांगतो की तुम्ही तुमच्या मसलची साईज 93%ने कशी वाढवू शकता. तुम्हाला तुमच्या दोन सेटच्या मध्ये कमीत कमी 2.5 ते 3 मिनिटाची रेस्ट घ्यायची आहे आणि ती का हेही मी तुम्हाला सांगतो. तुमच्या शरीरामध्ये ATP generate होत असतात. ATP म्हणजे ॲडेनोसिन ट्रायफॉस्फेट आणि ज्यावेळेस तुम्ही एक सेट मारता त्यावेळेस ते खर्च होऊन जातात. ज्यावेळेस ते खर्च होतात त्यावेळेस त्यांना रिकव्हरीसाठीही वेळ लागतो आणि तो आहे 2.5 ते 3 मिनिटाचा. ज्यावेळेस तुमची बॉडी फुल्ली रिकव्हर होऊन जाईल त्यावेळेस तुम्ही जास्त चांगल्या पद्धतीने आणखी जड वजन उचलू शकता आणि ज्यावेळेस तुम्ही जड वजन उचलू शकता किंवा तुमच्यामध्ये तेवढी एनर्जी आहे, तुमच्यामध्ये तेवढी कॅपॅसिटी आहे, तुम्ही तुमच्या बॉडीला स्वतःला चॅलेंज करू शकता, त्यावेळेस तुमची बॉडी ग्रो करते. पण ज्यावेळेस तुम्ही रेस्ट पिरियड 30 सेकंद किंवा 1 मिनिट ठेवला त्यावेळेस तुमच्या शरीरामध्ये जी खर्च झालेली ATPची एनर्जी आहे ती रिजनरेट झालेली नसते. त्यामुळे तुम्ही हलकं वजन उचलता आणि तिथेच तुमची सगळ्यात मोठी चूक होते. ज्यावेळेस तुम्ही हलकं वजन उचलता त्यावेळेस तुमच्या मसल ग्रोथला वेळ लागतो किंवा अंतर पडतं, त्यामुळेही तुमची मसल साईज कमी होते. त्यामुळे मसल साईज जर वाढवायची असेल तर दोन सेटच्या मध्ये 3 मिनिटाचं अंतर पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि या सर्व गोष्टी एका संशोधनामध्ये क्लिअरही केल्या गेलेल्या आहेत. हे संशोधन झालं बर्मिंगहॅम या विद्यापीठामध्ये. या विद्यापीठामध्ये दोन ग्रुप केले. ग्रुप ए त्याच्यामध्ये लोकांना कमी रेस्ट घ्यायला सांगितली दोन्ही सेटच्या मध्ये आणि ग्रुप बी या ग्रुपमधील लोकांना 3 मिनिटाची रेस्ट दिली दोन्ही सेटच्या मध्ये. रिझल्ट असा आला की ज्या वेळेस यांचं काही आठवड्यानंतर स्टडी केला गेला तर ग्रुप ए मधील लोकांची मसल साईज एवढी वाढली नाही जेवढी ग्रुप बी मधील लोकांची मसल साईज वाढलेली आहे. ज्या वेळेस त्यांचं संशोधन केलं त्यावेळेस असंही दिसून आलं की ज्या वेळेस ग्रुप एतील लोक वेट जास्त उचलू शकत नव्हते, कारण होतं की त्यांची शॉर्ट रिकव्हरी पिरियड म्हणजे कमी वेळ रेस्ट घेणं, त्यामुळे ते वेट जास्त लिफ्ट करू शकले नाहीत. पण ग्रुप बी मधील लोक वेट ही जास्त लिफ्ट करू शकत होते, म्हणजेच स्ट्रेंथ ही वाढलेली होती बी ग्रुप मधील लोकांची, पण ए ग्रुप मधील लोकांची स्ट्रेंथ ही कमी झालेली होती आणि मसल साईज ही कमी झालेलं होतं. पण ग्रुप बी मधील लोकांची स्ट्रेंथ वाढलेली होती, मसल हायपरट्रॉफी ही चांगल्या पद्धतीने झाली होती आणि ही स्टडी सिद्ध झालेली आहे बर्मिंगहॅम या विद्यापीठामध्ये. तर तुम्हाला असं वाटत असेल की 3 मिनिटाची रेस्ट देणं म्हणजे वेळ वाया घालवणं, लेझिनेस आहे. पण विचार करा, जर तुम्ही इथे रेस्ट कमी करून जर पुढचा विचार केला तर जे तुमचं अचिव्हमेंट गोल आहे ते तुम्ही समजा 2 आठवड्यात किंवा 1 महिन्यात जे अचीव्ह करू शकता त्याच्यासाठी जर तुम्हाला 6 महिने किंवा 8 महिने लागत असतील तर लेझिनेस कुठे आहे?
नीट समजून घ्या, वर्कआउट करण्यामध्ये वर्कआउट करणं, वेट उचलणं म्हणजे अर्धी लढाई आहे आणि ज्यावेळेस तुम्ही रिकव्हरी करता त्यावेळेस ती लढाई पूर्ण झाली. म्हणजे फक्त वेट उचलणं ही अर्धी लढाई आहे. अर्धी लढाई जिंकून कोणाचाच फायदा झालेला नाही. ज्यावेळेस तुम्ही रिकव्हरी करता त्यावेळेस तुम्ही पूर्ण लढाई जिंकता. फक्त अर्ध जिंकायचं आहे की पूर्ण जिंकायचं हे तुमच्या हातात आहे. आणि अशी स्टडी, असेच नॉलेज घ्यायचं असेल तर आमच्या चॅनल सबस्क्राईब करा आणि कोणत्या सेटला कोणत्या बॉडी पार्टला किती रेस्ट द्यावी याच्यावरती एक वेगळं सायन्स आहे आणि ते जाणून घ्यायचं असेल तर कमेंट करून सांगा मला किंवा कमेंट करून विचारा की या या बॉडी पार्टला या या मसलला किती रेस्ट मिळाली पाहिजे आणि किती वेळाने ती रिकव्हरी होते. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.